हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मकर संक्रांत स्पेशल नजर लागण्यासारखे लाडू. तर कुणाचे लाडू कडक होतात तर या पद्धतीने बनवले तर अजिबात कडक लाडू होणार नाहीत, एकदम मऊ आणि खुसखुशीत लाडू तयार होतात. तर आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी लाडू दाखवलेले आहेत, एकदम चिकने चिकने आणि नजर लागण्यासारखे आपले लाडू तयार झालेले आहेत. आणि लाडू मी तुम्हाला फोडून पण दाखवलेला आहे, एकदम असा मऊ खुसखुशीत लाडू झालेला आहे, मऊ झालेला आहे एकदम असा. तर आपण वेळ न घालवता आपण लाडू कसे बनवायचे तर सुरुवात करूया. एक वाटी तीळ आहेत, तर हे तीळ घरगुती आहेत, एकदम असे पांढरे शुभ्र नाहीत, मशीन क्लीन नाहीत, एकदम आपले जे घरगुती तीळ आहेत हे. तर मी एक वाटी तीळ घेतलेली आहेत आणि मीडियम गॅसवर खमंग तीळ तडतडेपर्यंत असं भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ छान आता व्यवस्थित भाजलेले आहेत आणि थंड करायला मी प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. इकडे पॅनमध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि पोह्याचा चमच असते का ते आपण पाणी घेतलेलं आहे. एवढं एक पोह्याचा चमच भरेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी अजिबात घ्यायचं नाही. तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याला आपण आता पाक तयार करूया याचा. आणि मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवायचा आहे, तर अजिबात मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस केला तर आपला पाक लवकर करपल्या जाईल आणि आपले लाडू पण करपट लागतील. तर आपल्याला एक चमच मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. छान व्यवस्थित तुपामध्ये आता हे पाक मिक्स करायचा आहे. तर बघू शकताय मस्त छान आता पाक आपला तयार होत आहे. मीडियम गॅसवर पाक आपल्याला तयार करायचा आहे. आणि पाक क म्हणजे कसा ओळखायचा पाक झाला ते तर मी तुम्हाला समोर सांगेलच. तर मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जेवढा पाक व्यवस्थित छान होईल तसं आपल्याला लाडू पण एकदम असे छान मऊ होतील. तर आपल्याला पाक आता तयार होतच आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्याला पाक आता तयार झालेला आहे, बघू शकताय. तर गॅस एकदम मीडियम आहे. तर आपल्याला एक वाटी लागणार आहे, तर वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये हे दोन तीन थेंब आपल्याला पाकाचे घालायचे आहेत. आणि पाकाचे दोन तीन थेंब घातल्याच्या नंतर असा हाताने आपली गोळी तयार होते का बघायचं आहे. बघू शकता या पद्धतीने जर असं एकदम अशी गोळी तयार झाली की आपला पाक शंभर टक्के झाला आहे. तर मस्त छान आता पाक झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. तीळ पण आता थंड झालेले आहेत. आता लगेच हे पाक आपल्याला तिळावर घालायचं आहे. तर बघू शकताय पूर्ण पाक आता आपल्याला हे तिळावर मी घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर गरम आहे तोपर्यंतच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झालं तर हे मिक्स होत नाही. तर मस्त आता हे मिक्स करून घेते मी.
आता हे मिक्स झालेलं आहे. तर आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि लगेच गरम असतानाच आपल्याला लवकर झटपट आपल्याला वेळ न घालवता लाडू बनवायचे आहेत. जर तुम्ही आरामात करत बसाल तर लाडू अजिबात होणार नाहीत. तर आपले चिकने चिकने नजर लागण्यासारखे लाडू आपल्याला बनवायचे आहेत. तर लगेच झटपट तयार करूया. तर बघू शकताय गरम असताना थोडंसं पाणी घ्यायचं आहे हाताला आणि लगेच आपल्याला लाडू वळवायचे आहेत. मस्त छान असे हातावर खेळवत आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर बघू शकताय मस्त छान आपले असे लाडू वळायला लागले. तर तर हाताला प्रत्येक वेळी थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. असे बघू शकताय मस्त छान असे लाडू असे वळून घ्यायचे आहेत. बघू शकताय छान आता मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू तयार होत आहेत. तर बघू शकताय हाताला अजिबात कुठेही चिटकणार नाही, अजिबात एकही तीळ आपल्याला मी लाडू वळते तर हाताला एकही तीळ चिटकत नाही. मस्त छान असे लाडू वळल्या जातात. तर याच पद्धतीने सगळे लाडू मी असे करून घेते. तर मस्त छान आपले चिकनी चिकनी लाडू आपले तयार झालेले आहेत. बघू शकताय मस्त असे अजिबात एकदम असे सुंदर बघता क्षणी उचलून कधी खाईन असं वाटते, एवढे छान आपले लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्ही या पद्धतीने पाक बनवला तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत किंवा कडक होणार नाहीत, एकदम असे मऊ होणार आहेत लाडू. बघू शकताय मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला असं तोडून पण दाखवते. तर बघू शकताय एकदम असं मऊ लाडू झालेले आहेत, अजिबात कडकपणा लाडूला आलेला नाही. तर लहान्या मोठ्या असे सगळ्यांना आवडणारे मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.